याच गोष्टीमुळे मी माझ्या घरच्यांना म्हटले होते मला मुलाशी बोलायचं आहे म्हणून. आणि हा अजून एक, मी लग्न झाल्यावर सासू सासऱ्यांसोबत राहणार नाही.
हो पोरगी चाललोच आपण बघायला आज.
हो.
हो काय हो, पोरगी चाललोच ना तर पसंतच कर, कळतंय का तुला?
अरे करू बाबा, पण तिथं जाऊन बघावं तर लागेल ना ती कशी दिसते काय दिसते आधी ती.
तिच्या दिसत्यावर नको जाऊ, तुझा अवतार बघितलास का? हे बघ दाढी पिकली, तुला आकलीचा भाग आहे का? पोरगी बघायला चाललो, दाढी करावं, रंग करा त्याला.
अरे दाढी म्हणजे आपले शान आहे राव.
शियान नाही तिथं दाम बघ तिथं.
अरे दाम नाही काय आपल्याकडं, शेती आहे, दुकान आहे एवढं मोठं.
मान्य आहे दुकान हे आहे, पण एक काम कर, आता चाललोच ना तर पोरगी पसंतच कर. पोरगी नंबर एक आहे दिसायला. हा
अरे जाऊन बघू तरी, दिसायला चांगली, फोटोत वाटली चांगली, पण तिथं गेल्याशिवाय तरी कशी कळन आपल्याला.
चल. आणि शिकलेली बी हाय, तुला सांगतो, लगेच लग्न करून लगेच घरी घेऊन जाऊ दोन दिवसात.
हो शिकलेली आहे. ते तुमचं पाहुणं म्हणत होते ना तिला नोकरी काहीतरी आहे.
आमच्याच पाहुण्यातली आहे, आम्हाला सगळं माहिती.
हो ना.
तुला काय करायचे? तुझं जुळवायचं मी आहेत ना, ते काय आतमध्ये.
अरे आहेत का आतमध्ये कोण? फोन करतास ना तू?
नमस्ते, या या, नमस्ते. नाही नाही, उशीर झाला.
पाहुणे आले तर जा त्यांना पाणी देऊन ये.
हो.
पसंत आहे का पोरगी?
हो पसंत आहे ना.
लय खुश झालास.
हां नाही छान आहे दिसायला मुलगी.
नाही दिसायला छान आहे, तुला मी मगाच म्हणलं होतं ना मग मी.
एवढ्या पोरी बघितल्या त्याच्यापैकी चांगली वाटली.
तुला चांगली वाटली पण तिला तू चांगला वाटलास का?
वहिनी, मला त्या मुलाशी एकदा बोलायचं आहे.
हो बोल की, मी बोलते त्यांच्याशी.
हां.
चालते.
वाईट नका वाटू देऊ, पण मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, म्हणजे तुमच्याबद्दल विचारायचं होतं.
विचारा ना काय विचारायचंय ते. तसं बी तुमच्या घरच्याला सगळं माहिती ना माझ्याविषयी, जमीन किती आहे.
हो, मला घरच्यांनी सांगितलंय, पण तरी मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे, म्हणजे कसं लग्नात काही प्रॉब्लेम नको.
नाही विचारा ना मग काय विचारायचं ते विचारा.
तुम्ही काम काय करता आणि तुम्हाला पगार किती आहे? म्हणजे मला कसा अंदाज येईल आपलं लग्न झाल्यानंतर तुम्ही माझ्या गरजा भागवू शकाल की नाही ते. आणि हो, मी अ, सध्या जॉब करते.
शेजारच्या गावाला माझं दुकान आहे, एक बारा एकर जमीन आहे आणि चार दुधाच्या गायी.
बरं, तुम्ही राहायला कुठे? गावी की तुमचं दुकान जिथे त्या ठिकाणी? नाही म्हणजे मला गावाकडे राहायला नाही आवडत.
हे गावापासून दहा किलोमीटर अंतरावरच किराणा दुकान आहे ना आपलं त्या गावामध्ये. ते मग जाणं येणं सोपं जातं म्हणून आपलं अपडाऊनच करतो. घरी पण लक्ष द्यायला होतं ना नंतर, मग घरी आई वडील हे त्यांना बी काम होत नाही जास्त.
तुम्ही गावात राहता म्हटल्यावर तुम्ही अ, शेतामध्ये काम करत असाल ना?
रविवारी दुकान बंद असतं त्या दिवशी जातो रानात, तेवढाच घरच्याला आधार
मी लग्न झाल्यावर शेतात काही काम करणार नाही. आणि हो, ज्या ठिकाणी तुमचं दुकान आहे त्या ठिकाणी आपल्याला राहावं लागेल, कारण मी खेड्यापाड्यात नाही राहणार.
दररोज नाही रानात जावं लागणार, पण ज्या दिवशी महत्त्वाचं काम आहे त्या दिवशी तर जावं लागणार ना. असं बी आपल्या गावात सगळ्या गोष्टी भेटतात ना.
याच गोष्टीमुळे मी माझ्या घरच्यांना म्हटले होते मला मुलाशी बोलायचं आहे म्हणून. आणि हा अजून एक, मी लग्न झाल्यावर सासू सासऱ्यांसोबत राहणार नाही.
मला वाटलं तुम्ही हे विचारता की मुलगा दारू पितो का, मुलाच्या बाहेर लपडेत का, तो कला केंद्रावर जाऊन पैसे उडवितो का. ह्या महत्त्वाच्या गोष्टी सोडून तुम्ही दुसरंच काहीतरी विचारायला लागलात.
मला माझ्या घरच्यांनी आधीच सांगितलं होतं मुलगा निर्व्यसनी आहे म्हणून, म्हणून तर मी लग्नाला तयार झाले. पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या आईवडिलांना सोडून जर का तुमचं दुकान ज्या ठिकाणी आहे तिथे राहायला येणार असाल तरच मी लग्नाला तयार आहे.
सॉरी बरं का, मी तुझ्याशी नाही लग्न करू शकत. जी मुलगी माझ्या आईवडिलाला सांभाळायला नकार देते तिच्याशी मी नाही लग्न करू शकत.